प्राचीन काळी वाराणसी नगरीत ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत होता. त्यावेळी बोधिसत्व घोरपडीच्या कुळात जन्माला आला. वयात आल्यावर तो शेकडो घोरपडीच्या परिवारासह नदीकाठच्या एका मोठ्या बिळात राहू लागला. बोधिसत्वाला एक मुलगा होता. त्याची एका सरड्याशी मैत्री जमली. त्याच्या गळ्यात गडा घालून तो आनंदाने हिंडत असे. ही बातमी जेव्हा घोरपड राजाच्या कानी गेली, त्यावेळी त्याने मुलाला जवळ बोलावून प्रेमाने म्हणाला, वत्सा, तू अस्थानी विश्वास ठेवीत आहेस. सरडे बोलून चालून हीन जातीचे, त्यांच्यावर विश्वास टाकू नकोस. तू जर सरड्यांवर भरवसा ठेवलास तर लवकरच घोरपडीच्या कुळाचा नाश होईल हे निश्चितच. म्हणून तू सरड्यांबरोबर मैत्री करू नकोस. परंतु मुलाने पित्याचे म्हणणे न ऐकता मैत्री चालूच ठेवली. आपण वारंवार बजावूनही हा हट्टी मुलगा ऐकत नाही आणि सरड्यावर विश्वास ठेवल्यास आपल्या कुळाचा नाश निश्चितच ओढावणार आहे असे स्पष्ट दिसून आल्यावर बोधिसत्वाला घोरपडीच्या रक्षणाचा एकच मार्ग दिसला. सरड्याने विश्वासघात केला आणि घोरपडीच्या जातीवर प्राणसंकट ओढावले. परंतु पळून जायला दुसरा सुरक्षित मार्ग हवा म्हणून त्याने एक गुप्त विवर खणून ठेवले. पुढे बोधिसत्वाचा मुलगा हळूहळू वाढून अंगाने चांगला धष्टपुष्ट झाला. सरडा मात्र आकाराने तेवढाच राहिला. घोरपड राजपुत्र सरड्याला प्रेमाने वारंवार मिठी मारायचा. त्यावेळी आतून सरडा अगदी कासावीस होत असे. एखादा मोठा पर्वतच अंगावर पडत आहे असं सरड्याला वाटायचं. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की आणखीन काही दिवसांनी याने असं कवटाळलं तर माझा जीवच जाईल. आता ह्यात बिलकुल संशयच नाही. म्हणून आता एखाद्या शिकाऱ्याशी संगनमत करून साऱ्या घोरपडीचा नाशच केला पाहिजे. पुढे उन्हाळ्यात वडवाच्या पावसाच्या सरी आल्या. त्यामुळे वारुळातून ठिकठिकाणी माशा बाहेर पडू लागल्या. घोरपडी त्या माशांना मारून खाऊ लागल्या. त्यावेळी घोरपडींना मारण्याच्या उद्देशाने एक पारधी कुदळ व शिकारी कुत्रे बरोबर घेऊन त्यांच्या अरण्यात आला. आज आपण आपले इसिप्त सादर करावे असे सरड्याने ठरविले आणि पारध्याच्या जवळ जाऊन तो म्हणाला, अरे पारधी, अरे पारधी दादा, तू रानात कशाला हिंडतो आहेस? घोरपडीसाठी? तो उत्तरला. सरडा म्हणाला, शेकडो घोरपडीच्या राहण्याची जागा मला ठाऊक आहे. तू हातात जडता पलिता घेऊन ये, मी ती जागा तुला दाखवितो. तिथे जाडं करून तू धूर कर, जवळ सापळा ठेव, चारही बाजूंना कुत्र्यांना बसव. तू हातात मोठा सोटा घेऊन बस आणि जसजशा घोरपडी बाहेर पडतील तसतसा त्यांना मारून त्यांची रास घाल. एवढे सांगून आपल्या मित्राची अखेर बघावी ह्या दृष्ट हेतूने एका ठिकाणी मान उंचावून तो सरडा स्वस्थ पडून राहिला. सरड्याच्या सांगण्यावरून पारध्याने वाढलेल्या गवताचा धूर केला. धूर घोरपडीच्या बिळात शिरला. त्यांना काहीच दिसेना. मरणाच्या भयाने त्या बाहेर येऊन पडू लागल्या. पारधी सोट्याचे घाव घालून त्यांना मारू लागला. त्यांच्या हातातून ज्या घोरपडी सुटल्यात त्यांना शिकारी कुत्रे पकडीत. अशा प्रकारे अनेक घोरपडींचा मृत्यू ओढावला. बोधिसत्वाने ओळखले की सरड्यांमुळे हे संकट उद्भवले आहे. नीचांचा संगत करणं योग्य नव्हे. दुष्टांच्या संगतीनं सुख मिळत नसते. एका पापी सरड्यांच्या पायी इतक्या घोरपडीचा नाश झाला. परिस्थिती लक्षात येताच पूर्वीच बनवून ठेवलेल्या गुप्त विवरातून बोधिसत्व उरलेल्या घोरपडीसह बाहेर पडला. या जातक कथेचा बोध असाच आहे की नेहमी मनुष्याने असंगाशी संग केल्यास आपल्या प्राणाचा घात होऊ शकतो, आपल्या जीवाचा घात होऊ शकतो आणि हे जवळचेच मित्र आपला विश्वासघात करीत असतात आणि अशा मित्रांपासून आपण, लोकांपासून आपण सदैव दूर असले पाहिजे. आणि जो आपल्या कल्याण हिताचा आहे, आपल्या परमहिताचा आहे, अशाच मनुष्याची आपण संगत केली पाहिजे. नमो बुद्धाय.